आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या मागचा समुद्राचा नजारा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आपलं मित्रांनो घर आणि घराच्या समोरच आजूबाजूला आहे ती म्हणजे जवळा वालत घालण्याची खली बोलतो आम्ही याला. आणि हे का मावशी कशी सात उरीत, आणि मावशी सात उरवा जराशी. यो दे का मित्रांनो, ताजा ताजा जवला. चला, जवळ्याची भजी रेडी झाली मस्तपैकी. मसाल्याचं काम चालू आहे आपलं. आणि आता तुम्हाला दाखवतो ते म्हणजे आपला किचन मित्रांनो. चल चल चल. आणि हे का जरा कुठे बाहेर गेलो ना काय लगेच कालू आणि चिनू आले सोबत पाठी पाठी. चिनू, तुझा काय काम आहे, तू घरातला जा, कुत्रे खातील नाही ते तुला. चल कालू. चिनू, घर देखा आमचा किती लांब आहे आणि घरापासून किती पण लांब गेलो तरी चिनू सोबत येते. कालू, आंघोळ करायला जायचं काय खाऱ्या पाण्यात येतेस? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल खंडोबाच्या पालखीचा. काल रात्री दोन वाजले मला घरी यायला पालखीवरून आणि डायरेक्ट सकाळी दहा वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि नंतर लक्षात आलं माझ्या काही मसाल्याचं काम आज आपला पेंडिंग आहे. सकाळी उठलो, मिरच्या परत उन्हात घातल्या आणि मसाल्यावाल्या आपल्या काकी आल्यात दोन आणि त्यांनी मसाला भाजायचं काम चालू केलंय. आज दिवसभरात टोटल आपल्याला पन्नास किलो मसाला भाजायचा आहे आणि गिरणीमध्ये जाऊन दळून आणायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल तो म्हणजे आपला किचन. आणि आज घरासमोर नाही सुरुवात केली व्हिडिओला, सुरुवात केली ते म्हणजे सुंदर अशा नजाऱ्यासमोर समुद्राच्या किनारी राहून आणि कालू आणि चिनू पण सोबत आले. तर चला, सकाळी सकाळी नाही दुपारी व्हिडिओला सुरुवात होते, काय नाश्ता पण नाही केलाय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला ताजा ताजा जवला पण बघायला भेटेल. सगळे आपल्या गावांचे डोलकर आहेत ना, ते गेलेत ते म्हणजे डोलीला. बघू आज जवला भेटतोय की नाही. जर जवला भेटला ना तर आपण जवल्याची एक मस्त रेसिपी करणार आहोत, ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या मागचा समुद्राचा नजारा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या बिझनेसला पण खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. आपले ड्राय फिश आणि आपला घरगुती आगरी कोळी मसाला खूप लोक ऑर्डर करतात आणि तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. आणि खरंच म्हणजे बोलायला शब्द नाही मित्रांनो, आपली इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली खूप प्रेम देते आपल्याला आणि तुमचं हे प्रेम असंच कायम राहू द्या. Thank you so much सगळ्यांना परत एकदा. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. ए कालू, चिनू ये, कालू ये ये, आयलो आयलो, भागो, चल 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 घरात चल. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, काल पण मिरच्या वाळत घातलेला, आज परत ऊन पडलाय तर परत एकदा मिरच्या कडकडीत वाळल्यात आपल्या मस्तपैकी. आता मिरच्या मोडून घेतील आपल्या काक्या आहेत त्या आणि मसाला भाजायची सुरुवात केली. आता तुम्हाला दाखवतो.
आणि आणि हे आपलं मित्रांनो घर, आणि घराच्या समोरच आजूबाजूला आहे ती म्हणजे जवळा वालत घालण्याची खली बोलतो आम्ही याला, सिमेंटची खली. आणि आता जेव्हा जवला येईल ना तेव्हा ही सर्व खली आहेत ना ती खली भरतील ती म्हणजे जवळ्याने. कधी कधी तर भरपूर जवला येतो, म्हणजे ही जागा पण पुरत नाही, आणि कधी कधी अजिबात येत नाही, जशी की आत्ता होती गेल्या महिन्याभर. चला जवला आला की तुम्हाला जवला दाखवतो, तोपर्यंत आपल्या मसाल्याची काय प्रोसेस चालू आहे ना ती दाखवतो. सकाळी सकाळी उठलो लवकर लवकर म्हणजे दहा साडेदहालाच उठलो आणि पहिला हे मांडव बांधून घेतला, सावली करून घेतली मसाला भाजण्यासाठी. आणि हे देखा इथं आपला मसाला, गरम मसाले भाजतो ना मावशी, झाले भाजून?
हो, गरम मसाला. एक भाजताव.
अर्धे भाजून झाले आणि अर्धे अजून बाकी आहेत.
भाजायचे.
एका बाजूला आजी, आजी काय फोडताव? हिंग फोडताना ते का आजी, आणि हिंगाचे असे तुकडे करून जायले. आणि या बाजूला गरम मसाले भाजताना या काकी, राई भाजताना राई.
तुला बाई बारीक पाहिजे म्हणून आता बघ कसा केलाय ना.
काकी दुकानावर मसाला भेटतो आणि आपला मसाला भेटतो, याच्यात जाम फरक आहे का नाही?
फरक आहे का नाही? फरक आहे, फरक आहे.
फरक आहे. आपला अस्सल घरगुती.
दुकानात एवढे गरम मसाले नसतात हो.
हम्म दुकानात कमी मसाले वापरतात.
तरी वीस असतील मला वाटते, कारण मेथी, अं, कस्तुरी मेथी आहे, दुसरं एक आहे.
हा बरोबर, वासासाठी पण वापरले ना आपण.
हा, मग बावीस दुसरा एक ते आहे जायफळासारखा, ते नसतो कोण.
दोन वाढवलेत, अगोदर वीस होते ते आता बावीस केलेत.
दोन तीन हा.
आणि हे सगळे टाकीभर आपले गरम मसाले आहेत ना ते भाजून झाले ते बघा. आणि आपण मसाले आहेत ना ते गॅसवर वगैरे नाही भाजत, एकदम चुलीवर भाजतोय बघा.
अगो बाई, मागं मसाला भाजलं, हे पोरी
चला यांना काम करू दे, डिस्टर्ब नको, नंतर तुम्हाला भेटवतो मध्ये मध्ये.
मसाला करायला गेला तर
आणि मसाल्याची एकदम प्रॉपर व्हिडिओ टाकू नका असं आपले सबस्क्रायबर बोललेले, कारण की आपला सिक्रेट मसाला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक प्रोसेस दाखवणं शक्य होत नाही. बरोबर का ना मावशी? <laughs>
मग तुम्ही पण कराल, मग आमचा घ्या हिरवून.
आणि जर कोणाला मसाला भाजायचा असेल आमच्या या मावशांकडून ते मला नक्की मेसेज करा, मी मावशीला सांगेन. मावशी बाहेर ऑर्डर असली तर जाशीव नक्की?
हो, जाऊ जाऊ. हो हो.
कितपर्यंत जाशीव लास्ट?
कुठपर्यंत आता बोलवतील तिथं जाऊ. आम्हाला काय हाना न्यायचा केला आणि आमची मजुरी दिली का झाला.
चालेल चालेल. जर तुम्हाला पण आपल्या मावशांकडून मसाले भाजून घ्यायचे असतील तर माझा नंबर दिलाय, मला नक्की मेसेज करून सांगा, मग मी मावशांना सांगेन. जर जवळपासचं लोकेशन असेल ते जातील, ते ते जर बोलले की आम्ही इथे ते जाऊ तर नक्की पॉसिबल झालं तर तुम्हाला सांगू आम्ही. मसाल्याचं काम चालू आहे आपलं. आणि आता तुम्हाला दाखवतो ते म्हणजे आपला किचन मित्रांनो, आउटडोर किचन आहे आपलं घराच्या पाठीमागे. हे बघा मित्रांनो आपलं किचन. तर चला आता किचन बघूया.
आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे किचन. बऱ्याच दिवसांपासून आपल्याला खूप कमेंट येत होत्या की भाऊ तुमचं किचन दाखवा. तर हा आहे तो म्हणजे आपला किचन, छोटूसा किचन. हे बघा, मस्तपैकी ही भिंत आहे, हिला अशी शेणाने सारवली आणि त्याच्यावरती अशा पड्या लावल्यात हे बघा. आणि इकडे वरती पितलाचा हंडा, ढापा आणि पितलाची पराती ठेवली आणि ते मस्तपैकी अशी डिझाईन काढली हाताने करिश्मानी. आणि ही आहे ती म्हणजे आपली लक्ष्मी चूल. आणि इथे मस्तपैकी मातीची भांडी ठेवलीत. आणि बरेच दिवस आपण रेसिपी नाही मारली, त्याच्यामुळे अर्धी भांडी आहेत ना ते मी लावलीत नाही. आणि इथे खाली पण हे बघा शेणाने सारवलंय मस्तपैकी. आणि ही आहे ती म्हणजे ओव्हरऑल आपली छोटीशी चूल. चूल कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा. आणि आपलं छत बघा मित्रांनो, वरती जी ताडपत्री होती ना ती आपण काढली, धुवायला टाकली, त्याच्यामुळे हे ओपन झालंय, सनरूफ झाली. जशी फोर व्हीलरला सनरूफ असते ना तशी आपल्या किचनला पण सनरूफ आहे. ही बघा. तर आपला ओव्हरऑल किचन कसा वाटला तो कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजून काही सजेशन असतील ना ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही अजून सुधारणा करू याच्यामध्ये. करिश्मा काय करतेस?
भजी, कांदा भजी.
कांदा भजी?
मग आपले मावशी मसाला लागले नाही, मग ते पण घरात जाऊन केव्हा जेवण करतील, मग त्यांना जेवण नको.
हां बरोबर आहे.
मटरची भाजी केली मस्त आणि भजी करताय.
मटरची भजी आणि सॉरी मटरची भाजी आणि या बाजूला कांदा भजी होताना दिसते इथे का.
मटरची भजी नाही, मटरची भाजी आणि कांद्याची भजी.
म्हणजे आपले मावशी लोक आहेत ना ते पण दुपारी घरी नाही जाणार, म्हणजे त्यांना पण घरी जाऊन जेवण बनवायला नको, बरोबर नाही करिश्मा?
मग काय,
आपण का जायचा?
त्यांना देता मग आपण घेऊ.
चालेल चला कांदा भजी करून घेऊ. आणि ये काय आजा काय चाललंय, ऐसे सोये है जैसे अभी अभी मुर्गा पेले है. ए बाबा उठ उठ, जेवायला एक वाजलो, उठ उठ उठ, चल उठ. सकाळपासून काय नाश्ता पण नाही केलास, उठ चल उठ चिनू उठ, जेवतेस नी? ऐ ए बाबा उठ, ऐ. अरे लोकांचे मांजरी उरे मारतान खेळतान आणि येऊ दे आलशी, चल उठ. आणि मित्रांनो आता जवळा यायची सुरुवात झाली आणि हे बघा सर्व बायका आहेत ना कोलीवाड्यातल्या, त्या खल्यावर जवला घालताना दिसत आहेत तुम्हाला. आणि एक आपण असंच बंदरावरचा राऊंड मारायला आलोय. जाऊन दे जाऊन दे पुरा.
आणि हे का मावशी कशी सात उरीत, आणि मावशी सात उरवा जराशी. आणि तुम्हाला आता जवलो दाखवता. येऊ दे का ताजो ताजो. हा बघा मित्रांनो, ताजा ताजा जवला आता उन्हामध्ये वालत घालायची सुरुवात केली. आणि अजितची मम्मी या बाजूला सात सुकत घालते.
हो हो काय
<laughs> मावशी निंबार लागते काय?
नाही आता लागते लागे नाही.
<laughs> मस्तपैकी डोक्यावर टावेल बिवेल घेतलाय. आणि हे का असा खला भरलाय मस्तपैकी.
आता बऱ्याच दिवसांनी आलो नी खाल्यावर, तेव्हा मग टोपी घालायला लागली.
बऱ्याच दिवस अं, सवय मुरली असेल आता.
हो आता आता देवान दिलाय, असंच देऊन दे.
<laughs> चला हे का आपण पण मस्तपैकी जवला घेतलाय ताजा ताजा.
खंडोबानी भांडार फुकीला असंच फुकूत राहून दे.
<laughs> येलकोट येलकोट.
जय मल्हार.
आणि ते का या बाजूला वाकटी पण होती.
काढल्या बरोबर युट्यूब
ते देखा फारी येतीन मस्तपैकी. आता ताजी ताजी मच्छी याची सुरुवात झाली. आणि या बाजूला हे देखा ताई जवला घालते. आणि खंडोबाची पालखी झाली मित्रांनो, आणि दुसऱ्या दिवशीपासून जवला यायची सुरुवात झाली. ही बघा आता काही दिवसांनी तुम्हाला ही सर्व खली आहेत ना ती अशी जवल्याने भरलेली दिसतील मस्तपैकी. हे बघा, हे आहे ते म्हणजे एक पाटक्याचा जवला मित्रांनो. आणि हा जवला जेव्हा खल्यावर टाकतात ना तेव्हा तो डायरेक्ट सुकत नाही घालत, तर त्या जवल्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात. म्हणजे ही बघा, ही वाकटी झाली, हा दुसरा छोटासा मासा झाला. त्याच्यानंतर याच्यातली बारीक सारीक मच्छी आहे ना ती निवडून काढली जाते आणि त्याच्यानंतर हा जवला एका टोपलीमध्ये घेऊन खल्यावर वाळत घातला जातो थोडा थोडा करून. येऊ दे का मित्रांनो ताजा ताजा जवला. आणि मित्रांनो हाच जर ताजा ताजा सुकलेला जवला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर फक्त हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल आमच्या हे जवळा वाळत घालते आणि हा जवला ना चार तासामध्ये सुकून मोकला होतो. तर चला मित्रांनो फटाफट ऑर्डर करा, आता जाम निमार लागते, मी जाता जेवायला, भूक लागली जाम. दुपारचे वाजलेत ते म्हणजे दोन आणि दुपारची जेवायला देखा काय आहे, वाकटीचा कांजी आणि कांदा भजी. आणि या बाजूला आई आहे ना ओला जवला घेतलाय, तो सुकवण्याचं काम चालू केला आईने. आणि हाच फ्रेश फ्रेश जवला आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत असतो. राई भाजून झाली, गरम मसाले भाजून झालेत सगळे. आणि आता बारी आहे ते म्हणजे मिरच्यांची. हे देखा या बाजूला मस्तपैकी मिरच्या भाजण्याचं काम चालू आहे आता. आणि मिरच्या भाजताना मिरच्यांची वास आहे ना वास, ते नाकांचे केस चालते. <laughs> माझे ते नाकांचे केस जळले. आणि आजीने हँडग्लोव्ह ते का कसले घातले. <laughs> माझा करिश्माने टी शर्ट फाडला सकाळच्या आणि ते फडक्याला दिला. <laughs> मिरच्या भाजून जायले नाही काशे जराशे थंड व्हायला ठेवतो ना आपण टोपामध्ये.
हो.
देखा वाफ देखा कशी निघते.
टाकू बघ.
हे काय वाजता होता?
आता हे धने,
धने हो.
धने, धन्यातलाच मिरच्या टाकतो.
धन्यात मिरची टाकायची.
संध्याकाळचे वाजलेत ते म्हणजे साडेपाच आणि आपला मसाला आहे ना तो सर्व भाजून झालेत, मिरच्या पण भाजून झाल्यात. आणि आता सर्व भाजलेले मसाले मिरचे मस्तपैकी पॅक केलेत गोणीमध्ये. आता ते घेऊन चालू होते म्हणजे आपण गिरणीमध्ये. पण गिरणीमध्ये जायच्या अगोदर संध्याकाळचा नाश्ता करून जाऊ. आणि नाश्त्याला काय आहे नाही ते दाखवत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो हा आहे तो म्हणजे आपला घरासमोरचा संध्याकाळचा नजारा. बऱ्याच दिवसानंतर जवल्याने भरलेली खलीत बघतोय आपण. बघा कसला भारी वाटते, किती दिवसानंतर जवला खाल्या राहिलाय ते. मसाला रिक्षामध्ये ठेवला आणि काकीनं पुढे पाठवला. करिश्माला बोललो काहीतरी नाश्त्याला कर. आणि करिश्मा दिसभर व्हिडिओतला पण दिसली नसेल कारण की कामामध्ये बिझी होती ना बिचारी.
मग काय जाम कामा होती.
काय करतेस नाश्त्याला म्हणा?
हे का फ्रेश फ्रेश जवळ्याची भजी, ओल्या जवळ्याची भजी.
आणि मगाशी आणि मगाशी जो तुम्हाला एकदम ताजा ताजा जवला दाखवला ना तोच जवला आणला आपण ताईच्या खाल्यावरून. आणि आता त्याची बनवतो ती म्हणजे भजी. याच्यात काय काय टाकलं सांग जरा.
जवळा साफ धुवून घेतलाय, मिरच्या, कोथिंबीर, आला लसूण पेस्ट, चिरलेला कांदा आणि चण्याचं पीठ आणि चवीनुसार मीठ, हळद.
वा वा. तर चला आता करिश्माच्या हातची मस्तपैकी संध्याकाळचा नाश्ता जवळ्याची भजी खायला भेटेल. करिश्मा जाम काम केलास आज?
मग काय कटालो आलो मग.
ऑनलाईन ऑर्डर बिडर घेतले करिश्माने. आणि करिश्मा आपल्या यूट्यूब फॅमिलीचा कसा आपल्याला सपोर्ट आहे सांग जरा. आपल्याला ऑर्डर बिडर मसाल्याचे काही येतात?
मसाल्याचे, ड्राय फिशचे खूप सारे आम्हाला ऑर्डर्स असतात, ते फक्त तुमच्या सपोर्ट मुळे. तर धन्यवाद सगळ्यांना, असाच सपोर्ट करत राहा.
चला आता सुरुवात करूया. आता तुम्हाला एकदम डिटेलमध्ये करिश्मा दाखवत नाही जवळ्याची भजी. जर तुम्हाला ही रेसिपी एकदम डिटेलमध्ये पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही याच्यावर स्पेशली व्हिडिओ बनवतो. आता सध्या घाईत आहोत, मला जायचं आहे ते म्हणजे गिरणीमध्ये, त्याच्यामुळे घाईघाईत पटकन नाश्ता करतो. बोलो तुमच्यासोबत थोडासा शेअर करावा आणि मी नाश्ता करून पलत्या पटकन. आग इजाली बाय.
हो ठेवा ठेवा, कानावर ठेवा.
आणि यो देखा यो आपलो आगरी कोली मसालो. मसाला ऑर्डर करायचा असेल तर काय करायचं माहीत आहे ना? हे देखा सगळा मिश्रण आहे ना आपला एकजीव करून जायला आहे. आता करिश्मा मस्तपैकी हे एकदम टोटली मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करायचं नाही, सोपे आहे एकदम.
हो.
हे देखा आपला कानावला पण तापत ठेवलाय चुलीवर, ते तापला काय याच्यात गोरा तेल वतताय. आणि आपला किचन तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. बऱ्याच दिवसांपासून भरपूर तुमचे कमेंट येतात की तुमचं किचन दाखवा, किचन दाखवा. तर हे बघा आमचं किचन.
मी केलाय हो नवीन.
आय्या आय्या, मी नाही बोलायचं, आपण केलंय बोलायचा.
<laughs> हो आपण केलाय, घ्या.
आपण करण्यात आणि मी करण्यात त्यात फरक आहे.
तुम्ही आता फोक नको मारू मोठे मोठे बस.
तुझे शब्द चुकीचे आहेत बाळका.
हो शिपा.
मीपणा माणसाच्या तोंडावर नसावा, आम्हीपणा असावा.
हो सॉरी, आम्ही केलंय दोघांनी मिळून.
ओके, माफ केला जा. जिओ हजारो साल. आणि तेलाची टेस्टिंग करताना करिश्मा बाय, तेल तापलंय तापलंय तापलंय.
तापलाय,
चला आता मस्तपैकी जवळ्याच्या भज्या सोडू आपण याच्यातला. जवळ्याची भजी, आणि ते पण एकदम ताज्या ताज्या जवळ्याची भजी. संध्याकाळचा नाश्ता जायला कामच जायला माझा जा. आणि दोन मिनिटामध्येच आपली जवळ्याची भजी आहे ना ती तयार होते आता. ही बघा, एकदम फास्ट, एक नंबर जा.
फास्ट होते एकदम.
हम्म.
याद करते.
चला जवळ्याची भजी रेडी झाली मस्तपैकी. आता संध्याकाळचा नाश्ता करून घेऊ. बायकोच्या हातची जवळ्याची भजी. गेले का मस्तपैकी संध्याकाळचा नाश्ता, बायकोच्या हातची जवळ्याची भजी. आता देखू कशी लागते. गरम आहे, गरम आहे. हम्म,
कशी झाली?
एकदम सॉफ्ट आहे.
मस्त.
हम्म, पिकली.
<laughs>
नाश्ता करून झालाय, आता जातो ते म्हणजे गिरणीमध्ये. तिथे मावशी एकटी असेल बिचारी, जाऊन तिला काहीतरी हेल्प होईल माझी. चला टाटा, भेटू नंतर.
हो सावकाश जा.
टाटा टाटा कर टाटा.
टाटा.
<laughs> हिला काय काय पण काय पण सांगला नाही तर ती करते लगेच.
उठा माझ्या किचन मध्ये.
टाटा बोलले टाटा.
ओ काय मी काय लहान बाबू आहे.
चल बाय बाय.
बाय बाय.
काय खायला लावून तुला येताना?
नको, हाय आमची जवळ्याची भजी.
किन किंडर जॉय ना, किंडर जॉय.
हो हा नजा घेऊन जाईल.
आता पोचलोय ते म्हणजे आपण भवाळ्याला. एक काका आहेत, त्यांची मसाल्याची गिरण आहे. मागे आपण दुसऱ्या गिरणीमध्ये गेलो होतो, पण इथे मोठी गिरण आहे. इथे फास्ट मसाला आहे ना तो आपला दळला जातो, त्याच्यामुळे आता आपण इथे आलोय. अगोदरचे काका राग मानू नका, तुमच्या इथे ना आलो म्हणून. नेक्स्ट टाइम तुमच्या इथे येऊ. आणि कालोख पडलोय आणि साडेसात वाजलेत आणि आपली मसाल्याची रिक्षा आली. हा बघा मित्रांनो, आपला घरगुती आगरी कोळी मसाला बनवून रेडी आहे. आणि मसाल्याचा रंग बघा मित्रांनो, आणि मसाल्याचा जो सुगंध येतोय ना एकदम जबरदस्त. तर टोटल आपला पन्नास किलो मसाला बनवून रेडी आहे. आणि याच्या अगोदर जो मसाला आपण बनवलेला ना तो सर्व सेल आउट झालाय. आता परत एकदा नवीन स्टॉक.
आणि मित्रांनो, आपला फ्रेश एकदम आगरी कोळी मसाला घरगुती पद्धतीने बनवून तयार आहे. ज्यांना कोणाला आपला घरगुती आगरी कोळी मसाला ऑर्डर करायचा असेल घर बसल्या, तर त्याने स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फक्त एकदा हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी. आणि हो मित्रांनो, आज केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला एक ना एक दिवशी नक्की मिळते. चला, टाटा.